संवाद जे आहे ते ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिपमध्ये
बघा, असं आहे की जोपर्यंत हे पुराव्यांची शहानिशा होत नाही, जोपर्यंत या संदर्भातली फॉरेन्सिक रिपोर्ट येत नाही, तोपर्यंत कोणाचं नाव घेणं ही योग्य होणार नाही.
पक्षाचं वगैरे ना.
सत्ता पक्ष आहे की विपक्ष आहे भाऊ?
नाही, मी मला असं वाटतं की सत्ता पक्षाचं नसणारच
ओके, संवाद वगैरे काय झालेला आहे भाऊ नेमकं ऑडिओ?
नाही. त्यात धमक्या देण्याचं प्र काम त्यांनी केलेलं आहे की तुमचे लक्षवेधी लागल्यावर तुमचं कसं तुम्हाला कसं तुम्ही अडचणीत येणार, तुम्हाला कसं तुम्ही हे केलं, पैशाची त्यात मागणी केलेली आहे. आणि याच्या आधी या प्रकारचं लक्षवेधी लावण्याच्या संदर्भातले पैशाचे जे देवाणघेवाण झालं होतं त्या संदर्भातलं संभाषण त्या ऑडिओ क्लिपमध्ये.
जनतेचं ब- ब- प्रश्न मांडण्याचं व्यासपीठ असं जे आहे ते विधान परिषद किंवा विधानसभेला पाहिलं तर अशा पद्धतीने पैशाची मागणी कितपत योग्य आहे, तुमचं काय मत?
नाही नाही हे तर एकदम चुकीचं आहे. आम्हाला जनतेमधनं जे विधानसभेच्या आमदारांना निवडून देतो की आम्ही विधान परिषदमध्ये जे आम्हाला जनतेच्या आशीर्वादाने आम्ही येतो, हे आम्हाला जनतेची सेवा करण्याकरता आम्ही इथे आलेलो आहे, महाराष्ट्राची सेवा करण्याकरता आलेलो आहे, गोरगरिबांची शेतकऱ्यांची सेवा करण्याकरता आलेलो आहे. आणि कुठेतरी हे जे सगळे आयुध आहे, जे आम्हा जे अधिकार आम्हाला मिळाला आहे त्याचा कुठेतरी गैरवापर करून लोकांना ब्लॅकमेलिंग करण्याचं काम प्रकार सुरू आहे. आणि अनेक लोकं पैशाची मागणी नाही, पण त्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीत काही लोकांनी जर समजा त्यांच्या विरोधात काम केलं असणार किंवा काही लोकांनी त्या निवडणुकीच्या वेळेस पैसे त्यांना पैसे दिले नसणार किंवा काही लोकांनी समजा दुसऱ्या पक्षाचं काम केलं असणार किंवा काही लोकांना त्या सगळ्या प्रकारच्या लोकांना, ते बिल्डर असतील, ते कॉन्ट्रॅक्टर असतील, ते काहीतरी एखादा व्यावसायिक असणार, तर त्यांना त्यांच्या व्यवसायाचे आम्ही प्रश्न लावू, त्यांना तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहे तर आम्ही तुम्हाला संबंधित अधिकाऱ्यांकडे, संबंधित मंत्र्याकडे तक्रार करू, एल ए क्यू करू, या संदर्भातल्या धमक्या देण्याचं काम सुरू आहे. निश्चित हेही कुठेतरी रोखलं गेलं पाहिजे.
Thank you.